नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेब पाककला या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी. अंडा भुर्जीसाठी लागणारं साहित्य: आपला घरचा मसाला, 2 मोठे कापलेले कांदे, कढीपत्ता, अंडे, 4 अंडी घेतलेली आहेत मी, कोथिंबीर, टॅमॅटो, चवीपुरतं मीठ आणि तेल. आपण सुरुवात करूया. आपण कढईत गरम करायला ठेवलेली, त्यात तेल घातलं आहे. आता आपण प्रथम पहिले कांदा घालूया. कांदा लालसर होईपर्यंत आपण चांगला परतून घेऊया. कांदा आता चांगला लाल झालेला आहे. आता आपण त्यात टोमॅटो घालूया. आणि मीठ घालूया. मीठ घातलं की टोमॅटो लवकर शिजतो. आपल्या चवीप्रमाणे घाला. आणि आपण असं अशा प्रकारे अंड फोडून घ्यायचं आहे. आपण 4 अंडी घेतलेली आहेत. आता आपण आपले मसाले घालूया. आपले घरचे मसाले आहेत हे. आपल्या आवडीनुसार तिखट घाला. अंडी घालूया. आणि हे चांगलं आपण हलवून घेऊया. एक 2 मिनटं असं सोडूया. अजून 5 मिनटं लागतात आपली चटणी व्हायला, अंडा भुर्जी व्हायला. आम्ही तर अंड्याची चटणीच बोलतो, कोण कोण भुर्जी बोलतो. आपली भुर्जी तयार झाली आहे. आता आपण कोथिंबीर घालूया आणि परत हलवून घेऊया.
आपली अंडा भुर्जी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपी सोबत. Bye bye.